श्री तुळजाभवानी नवरात्र महोत्सव मंडळ विद्यानगर शेळगी येथे 30व्या वर्धापन दिनानिमित्त होम मिनिस्टरसह विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
गेल्या 30 वर्षापासून सांस्कृतिक व सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या श्री तुळजाभवानी नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने विद्यानगर शेळगी येथे होम मिनिस्टरचा भव्य दिव्य असा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम 30व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित करण्यात आला होता. संगीत खुर्ची, musical ring, 1 minute show, टिकल्यांची स्पर्धा आणि आकड्यानुसार समूह तयार करण्याच्या रंगतदार खेळांनी संपूर्ण नवरात्र उत्सवातील होम मिनिस्टर या कार्यक्रमाने बहार आणली. या खेळात मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग नोंदवला होता. या कार्यक्रमाचे आयोजन BR news चॅनलचे अँकर रुपाली वाडेकर यांनी केले होते.
हळूहळू स्वतःला सांभाळून फक्त पळा, दुसऱ्यांचा मनोरा पडू नये हे लक्ष घ्या.
संपत चालली आहे, काही सेकंद शिल्लक.
पहा पहा किती फास्ट. ज्या म्हणत होत्या की नाही माझ्या बोटांना नख नाही येतो ताई, त्याच अगदी फास्ट खेळतायत बघा. किती छान असतात बघा बरं का त्यांनी.
चेहऱ्यावरती लावायचे आहेत.
पाचचा ग्रुप करा, पाच.
जिंकलाय तुम्ही, गाजवलंय रान.
महिला भगिनींसाठी आयोजित होम मिनिस्टरच्या स्पर्धा प्रचंड उत्साहात पार पडल्या. विजेत्यांना पैठणी साडी, सोन्याची नथ व चांदीचे नाणे अशी बक्षिसे देण्यात आली. तसेच सुगरण स्पर्धेत सहभागी सर्व महिलांना आणि विजेत्यांना स्वर्गीय डॉक्टर व्यंकटेश नुले यांच्या स्मरणार्थ पारितोषिके देण्यात आली. उत्सवासाठी उत्सव अध्यक्ष गणेश तांदळे, कार्याध्यक्ष विनोद बजाज, उपाध्यक्ष शंकर बंडगर, सचिव उमेश उबाळे, खजिनदार अनिल चौखंडे आदी पदाधिकाऱ्यांनी सहकार्य केले. यावेळी मंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष संजय जोशी यांचे विशेष सहकार्य आणि मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून युवा उद्योजक अमरनाथ बिराजदार पाटील व सिद्धेश्वर मुनाळे उपस्थित होते. मंडळाचे सुनील तांदळे, मनोज कंगळे, नारायण सरवदे, रविराज शिंदे, रोहित मोदी, विनोद गडगे, नागेश पंधारकर, वकील अंकलगी, ओंकार औरसंग, समर्थ माने, राहुल धुत्तरगी, औदुंबर सुरवसे, सागर पंधारकर, योगेश कन्नुरे यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांनी सहकार्य केले. या संपूर्ण कार्यक्रमासाठी शिल्पा स्वामी व मल्लीनाथ स्वामी यांनी विशेष परिश्रम घेतले.